अपघात प्रकरणावर गौतमी पाटीलची प्रतिक्रिया आता समोर आली आहे. कार माझी होती पण मी कारमध्ये नव्हते असं गौतमी पाटीलनं म्हटलंय. सगळे मला ट्रोल करतायत पण मी लक्ष देत नाही असंही गौतमी पाटीलने म्हटलंय. पोलिसांनी स्पष्ट सांगितलंय की मी गाडीत नव्हते तरीही मला दोषी ठरवलं जात आहे असंही गौतमी पाटील म्हणाले. तर चंद्रकांत पाटलांना जे वाटलं ते ते बोलले अशी प्रतिक्रिया गौतमी पाटीलने दिली.
कार माझी होती पण मी त्यात नव्हते हे मी अगोदरही सांगितलंय. मला बऱ्याच गोष्टींना सगळे लोक ट्रोल करतायत, कोण काय म्हणतंय कोण काय म्हणतंय, आता मी लक्ष देत नाही. उलट मी म्हणाल अजून ट्रोल करा, कारण पोलिसांनी अगदी स्पष्ट सांगितलंय, CCTV कॅमेरे चेक केलेत, सगळं चेक केलंय, मी त्या गाडीत नव्हते तरीही मला दोषी ठरवलं जातंय. तर मी आता ह्या गोष्टीकडे लक्ष देणार नाही जास्त. तुम्ही नाही त्या गोष्टी माझ्यावर का आरोप देतायत मला माहित नाही याचं मागचं कारण काय आहे, पण ज्या गोष्टींमध्ये मी नाहीये त्या गोष्टींमध्ये पाडू नका मला, मी प्लीज हेच म्हणेल. दादांना जे वाटलं ते दादा बोलले, तो ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे, कोणाला काय बोलायचंय त्यांना वाटलं ते त्यांनी तसं उत्तर दिलं. फक्त माझं एकच आहे की मी त्या गाडीत ज्या वेळेस हा अपघात झाला त्यावेळेस मी तिथं उपस्थित नव्हते आणि मी तिथं म्हणजे जे पीडित कुटुंब होतं मी त्यांनाही, माझे भाऊ लोक गेले तिथं मदतीचा हात पुढे केला, पण गुन्हा दाखलमुळं किंवा ह्या गोष्टींमुळं त्यांनी आपली मदत नाकारली, म्हणून मी तिथून पळत आले. जे नाही म्हणजे जे आपलं चाललंय कायदेशीर ते चालणार.